मुंबईमध्ये झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलनावरती आता राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी भाष्य केलंय. आंदोलनाच्या माध्यमातून काही जण क्रेडिट घेण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असल्याचं सुद्धा ajit pawar म्हणाले. विरोधी पक्षामधील नेत्यांवरून त्यांनी ही टोलेबाजी केली आहे.
वेगवेगळे प्रसंग उद्भवतात, परंतु तो शांतपणे सामोपचाराने मार्ग कसा काढता येईल. काही काही जण समोरचे लोक टपूनच बसलेले असतात, अरे आपण इतके कमी निवडून आलोय, काहीतरी आपल्याला संधी मिळाली पाहिजे. आता परवा पण चार पाच दिवस जे मुंबईत घडलं त्याचा पण काही वेगळ्या पद्धतीनं आपल्याला राजकीय फायदा होतो का काय, हाही घेण्याचा केविलवाणा प्रयत्न काही काहींनी केला. टीव्हीच्या समोर जायचे, चॅनलवाले तयारच असतात, तुझं काय म्हणणं आहे, तुझं काय म्हणणं आहे, हे लगेच सांगायचं यांचं म्हणणं काय. आणि त्यांच्या म्हणण्याच्या नंतर आता उत्तर मिळालं, आता सगळी सध्या गपगार पडलेले आहेत. परंतु अजून पण ह्याचं काय मत आहे, त्याचं काय मत आहे, कसं काय होईल आणि काय होईल, सगळं चांगलं होईल, काही काळजी करू नका.